कदर करता यायला हवी, कारण परत परत कुणी आयुष्यात येत नसतं. मन दुखावल्यानंतर दाखवलेलं प्रेम आणि दुर्लक्ष केल्यानंतर दिलेलं महत्त्व याचा काहीच उपयोग होत नाही. तू मला सहज विसरून जाशील, पण मी तुला विसरणं शक्य नाही. असतील तुझ्याकडं हजार ऑप्शन्स, पण माझ्याकडं तुझ्याशिवाय कुणीच नाही. जी व्यक्ती न बोलता राहू शकते ती कदाचित आपल्याला विसरूही शकते. वेळ काढून वेळ त्यालाच द्या ज्याला त्याची जाणीव असेल. वेळ निघून गेल्यावर प्रत्येकालाच कळतं, जपलं असतं तर संपलं नसतं. अपेक्षा कुणाकडूनच ठेवू नका, कारण अपेक्षा ठेवल्या की फक्त अपमान होतो. प्रेम फुकट आहे म्हणून कुणावरही करायचं नाही. एकावर करायचं पण जीवापाड करायचं. ज्या नात्याला नशिबापेक्षा प्रेमावर विश्वास असतो ते नातं कधीच तुटत नाही. प्रेम एकदाच करायचं, पण ते असं करायचं ना की त्या व्यक्तीला विसरता विसरता आयुष्य संपून गेलं पाहिजे. आठवणी हसवतात, आठवणी रडवतात. काहीच न बोलता आठवणी निघून जातात, तरी आयुष्यात शेवटी फक्त आठवणीच राहतात. जिथं मनापासून इच्छा असते तिथं दोघांचं नातं कायम टिकतं. सर्व काही मिळतं या जगात, पण आपण ज्याच्यावर मनापासून प्रेम करतो तेच का नाही मिळत? विश्वास नाही का माझ्यावर हे वाक्य बोलून जगात माहिती नाही किती जण धोका देतात. एवढ्या मोठ्या जगात माझा एकच छोटासा आनंद आहेस तू. प्रेम करायचं सोपं असतं, पण त्याची कदर करायला मन मोठं लागतं. जपलं तर आयुष्यभर साथ देतं, नाहीतर क्षणात तुटून जातं. इच्छा नसतानाही कधी कधी परिस्थितीनुसार आयुष्याचा प्रवास बदलावा लागतो. माणसाला जे सहज भेटतं त्याला ते कधीच महत्त्वाचं वाटत नाही. कुणी म्हणतं प्रेम मिळवायला नशीब लागतं, तर कुणी म्हणतं हिंमत लागते. पण मला वाटतं की ते मिळवायला समोरच्या व्यक्तीचंही आपल्यावर प्रेम असायला लागतं. आपण कुणावर प्रेम करतो यापेक्षा आपल्यावर कोण प्रेम करतं हे जास्त महत्त्वाचं. नुसतं आपलं म्हणून चालत नाही, आपल्यांनी आपल्याला मनापासून आपलं समजावं लागतं. आजच्या काळात चूक करणारा चुकीचा नाही, तर चूक दाखवणारा चुकीचा असतो. नातं टिकवण्यासाठी जास्त काही लागत नाही. थोडं समजून घेणं, थोडं वेळ देणं आणि मनापासून साथ देणं. पण आजकाल सगळ्यांना सोबत हवी, शेवट नाही. सात जन्माचं तर माहिती नाही, पण हा धरलेला हात मी शेवटपर्यंत सोबत राहीन. विश्वास असेल तर बिनधास्त राहा, कारण या वापर करणाऱ्या जगात तुझ्यावर निस्वार्थ प्रेम करतोय मी. खूप मोठी हिंमत लागते मन गुंतलेल्या नात्यातून बाहेर पडायला, माझे माझे म्हणून बांधलेल्या गोष्टी हळूहळू धाग्यातून सोडायला.